दशक पहिला स्तवननाम समास पहिला मंगलाचरण. या समासात श्रोत्यांनी समर्थांना विचारले की हा कोणता ग्रंथ आहे, यात कशाचे वर्णन आहे, याच्या श्रवणाने काय लाभ होतो इत्यादी अनेक प्रश्न विचारले. यावर समर्थांनी उत्तर दिले आहे. या ग्रंथाचे नाव दासबोध आहे. गुरु आणि शिष्य यांचा यात संवाद आहे आणि यात भक्तिमार्ग स्पष्ट करून सांगितला आहे. या ग्रंथाचे आधारभूत ग्रंथ शिवगीता, भगवद्गीता, यमगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता तसेच वेद आणि वेदांत इत्यादी आहेत. या ग्रंथाच्या श्रवणाने परमार्थाचा सुगम मार्ग सापडतो, अज्ञान, दुःख, भ्रम यांचा नाश होतो आणि अतिशीघ्र ज्ञान प्राप्ती होते. मनाला विश्रांती आणि समाधान प्राप्त होते. दशक पहिला स्वननाम समास पहिला मंगलाचरण. श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथा नाम दासबोध. गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलिला विषाद. भक्तिमार्ग, नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले भक्तीचे योग्य देव निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राव. इये ग्रंथीय मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायोज्यमुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेहस्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंक निवारिले, नाना संशय छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथगर्भी जय बोलिले ते अवघेंची अनुवादले न वचे किय कदा तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विषाद. जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकीय बोलिला. नाना ग्रंथांच्या समती, उपनिषदय वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रेंसहित नाना समती म्हणौनी मिथ्या म्हणता न ये तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता मत्सर्य यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती. नाना ग्रंथांच्या समती भगवद्वाक्य, शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदय, भागवत इत्यादी नाना ग्रंथ समतीस बोलिले येथ. भगवद्वाक्य यथार्थ निश्चयेंस्य भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे, भगवद्वाक्याविरहित नसे बोलणे येथीचे. पूर्णग्रंथ पाहिल्याविण उगाच ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान. मत्सर्य करी अभिमाने उठे मत्सर, मत्सर्य ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळय. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधय खवळला, अहंभावे पालटला, प्रत्यक्ष दिसे कामक्रोधय लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेवितांच पावला, मृत्य राहो. आता असो हे बोलण्य, अधिकारासारिखे घेण्य, परंतु अभिमान त्यागण्य हे उत्तमोत्तम. मागा श्रोतीय आक्षेपिल्य, जी ये ग्रंथीय काय बोलिल्य, ते सकळही निरोपिल्य संकळित मार्गे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ, एकसरा मार्ग सांपडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायोज्य मुक्तीचे वाम ठाणीय पडे, नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती. इये ग्रंथीय योगियांचे परमभाग्य, आंगीय बाणे ते वैराग्या, चातुर्य कळे यथायोग्या, विवेकेंसहित भ्रांत अवगुणी अवलक्षण, त्यांची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण, समयो जाणती, आळसी तेची साक्षपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदो लागती, भक्ती मार्गासी बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष. भक्ती मार्ग्य नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती. श्रवण मात्र्य नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे, नासती श्रवणे, ऐसी याची फळश्रुती. श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती, समाधान. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुंसा, तयास त्यांची प्राप्त. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला. Jay Jay raguveer samarth.